मतचोरीच्या आरोपांवर राज ठाकरेंनीही आक्रमक पवित्रा घेतलाय. आपली मतं चोरली जात आहेत असा गंभीर आरोप पुण्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये बोलत असताना राज ठाकरेंनी केलाय. मतचोरीच्या आरोपांची चौकशी झाली पाहिजे, चौकशी झाली तर दहा ते बारा वर्षांचा खेळ उघडा पडेल असं वक्तव्य देखील राज ठाकरेंनी बैठकीमध्ये केलंय. मतदार याद्यांमध्ये घोळ झालाय, त्यावर सर्वांनी लक्ष ठेवा असा कानमंत्र राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिलाय. सर्वांनी आपल्या प्रभागांमध्ये जाऊन मतदार याद्यांमध्ये जनजागृती करा अशा सूचना देखील त्यांनी दिल्या आहेत.
मी त्याच वेळेला सांगत होतो या लोकांना, लोकसभेला तुम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाका, ही जागतिक बातमी होईल. आता ते rahul gandhi नी सगळं बाहेर काढलं परत प्रकरण. मी तेव्हापासून सांगतोय की आपल्याला <clears throat> मतदान होत नाहीये हे तुम्ही समजू नका. मतांमध्ये गडबड आहे, आपली मतं चोरली जात आहेत, भलती आतमध्ये टाकली जात आहेत आणि तुम्हाला सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय.
मतचोरीच्या आरोपांवरून ठाकरेंनी पुन्हा भाजपवर निशाणा साधलाय. rahul gandhi नी मतचोरी उघड करून भाजपचा बुरखा फाडल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. प्रामाणिकपणे निवडणूक घेतली तर भाजप जिंकू शकत नाही असंही ठाकरे म्हणाले.
पहिली गोष्ट एक काम करा की मतचोरी होणार नाही याची दक्षता घ्या. कोण डबल डबल हजर झालेत, अरे तू दोनदा कसा हजर झालास? हे आता हे जे काय सगळं चाललंय, कारण ना लोकांमधनं जर का प्रामाणिकपणाने निवडणूक घेतली तरी जिंकूच शकत नाही, अजिबात जिंकू शकत नाही. आणि maharashtra तर अजिबात जिंकू शकत नाही. जे जिंकले ते काय, त्यांनी मतचोरी कशी केली हे आता rahul gandhi नी उघड केलेले आहे.
दुसरीकडे मतचोरीच्या आरोपांवर बोलताना फडणवीसांनी देखील rahul gandhi संह विरोधकांवर निशाणा साधलाय. मतचोरीचे आरोप करणाऱ्यांचं डोकं चोरीला गेल्याची टीका मुख्यमंत्री फडणवीसांनी केली आहे.
अभूतपूर्व असं यश मिळालं, तुम्ही या यशाने आनंदी आहात. अजून ते तोंडावर पडले, थोबाडावर पडले, मातीत मिळाले तरी देखील सुधारायला तयार नाहीत. रोज म्हणतात वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी. यांचं डोकं चोरी झालेलं आहे, त्यातला दिमाग चोरी झालेला आहे.
स्वातंत्र्यदिनी शहरात मांस विक्री बंद ठेवण्याचा आदेश राज्यातील काही पालिकांनी दिल्यानं वाद पेटला होता. हा वाद शांत होत नाही तोच आता मटणाचा विषय पुन्हा एकदा चर्चेत आलाय. मी मटण खाल्लेलं माझ्या पांडुरंगाला चालतं, तुम्हाला काय प्रॉब्लेम, असा परखड सवाल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी विचारलाय. आम्ही आमच्या पैशानं मटण खातो, कोणाचे मिंधे नाही, खाल्लं तर काय पाप केलं काय, असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
जो है अपना जन्म का है, जैसा है अपना ही है. कुणाला उत- आपण कुणाला मिंदे नाही. जो है डंके की चोट पे दिल खोल के करो. तो खाते खाते एकदा तो कुठे जेवायला गेले, खाल्लं तेवढंच व्हायरल. खाल्लं खाल्लं, अरे खाल्लं काय का पाप केलं का काय?
तर सुळेंच्या वक्तव्याला वारकरी उत्तर देतील, मी देणार नाही, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी दिली आहे.
याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर maharashtra तले तमाम वारकरी देतील. याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर maharashtra तले तमाम वारकरी देतील.
सुप्रिया सुळेंच्या मटणाच्या वक्तव्यावर भाजपच्या तुषार भोसलेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात.
शुद्ध शाकाहाराची परंपरा जोपासणाऱ्या आमच्या वारकऱ्यांचा जो आराध्य दैवत आहे त्या पांडुरंगाला मी मांसाहार केलेला चालतो हे बोलणं म्हणजे निव्वळ मूर्खपणा आहे. अहो, तुम्ही वारकरी परंपरेचा सन्मान करू शकत नाही तर किमान अपमान तरी करू नका. पण असं आहे, मौलाना शरद पवारांच्या मुलीकडनं दुसरी काय अपेक्षा करणार?
मुख्यमंत्री मला भेटीसाठी वेळ देत नाहीत अशी टीका खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे. दहा वेळा वेळ मागितली तरी देत नाहीत म्हणजे समजून जा असा टोलाही त्यांनी लगावलाय. मुख्यमंत्री वेळ देत नसतील तर माझी कामं दिल्लीतून होतात असंही सुळे म्हणाले आहेत.
मुख्यमंत्री तर मला वेळच देत नाही, त्याच्यामुळे मी मागणंच बंद केले. दहा वेळा आपण वेळ मागितली, माणूस देत नाही, याचा अर्थ काय? समजून घ्या सुप्रिया सुळे, त्यांना वेळ द्यायचा नाही. मी ठरवले, इथे कामं करत नाही ना तुम्ही, माझी कामं दिल्लीतून होतात.
तर सुप्रिया सुळे दिल्लीच्या आहेत असं प्रत्युत्तर मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी दिलंय.
त्या दिल्लीच्याच आहेत, चांगलं आहे, त्या दिल्लीच्याच आहेत.
ladki bahin yojana मोठी लोकप्रिय झाली आणि महायुतीचं सरकार राज्यात दणदणीत बहुमत मिळवून सत्तेवर आलं. पण sharad pawar गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या लाडक्या बहीण योजनेत घोटाळा झाल्याचा आरोप केलाय. आता तर सरकारनं पंचवीस लाख लाडक्या बहिणींची नावं योजनेतून काढून टाकण्याचा दावाही त्यांनी केलाय. लाडकी बहीण योजनेतला घोटाळा चार हजार आठशे कोटी रुपयांचा असल्याचा पुनरुच्चार सुप्रिया सुळे यांनी केलाय. ही योजना जाहीर झाली तेव्हाच राज्य आर्थिक संकटात जाईल असाही इशारा दिला होता, असा दावा आता सुप्रिया सुळे यांनी केलाय. या योजनेसाठी हजारो पुरुषांनी फॉर्म कसा काय भरला, मी पुरुष म्हणून फॉर्म भरू शकते का, अशी प्रश्नांची सरबत्तीच त्यांनी केली आहे.
पंचवीस लाख लाडक्या बहिणींची नावं या सरकारने कमी केली. आता इथे किती कमी होतील, पुढे आणखीन किती कमी करतील हे मला माहिती नाही. माझी विनंती आहे या सरकारला की तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये स्कीम केली तेव्हाच मी म्हणत होते की राज्य आर्थिक अडचणीत आहे, तर मी लक्ष घाला. तेव्हा इलेक्शन होतं, तेव्हा कशी ना वाटत पैसे वाटले जात होते. मी स्वतः ठरवलेलं आहे की ह्या पूर्ण स्कीमची पूर्ण इन्क्वायरी supriya sule स्वतः करणार आहे. पंचवीस लाख महिला आल्या कशा बाहेर आणि पुरुषांनी फॉर्म भरले कसे हो? मी तर त्याला चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळाच म्हणते. हा घोटाळा आहे.
मनमोहन सिंगांनी जे केलं त्याच्यात दहा टक्केही मोदींना करता आलं नाही, अशी टीका विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस अध्यक्ष mallikarjun khargeंनी केली आहे. मनमोहन सिंग हे तळागाळातून आलेले अनुभवी नेते होते, मात्र त्यांच्या कामाच्या जवळपास देखील मोदी फिरकत नाहीत, अशी टीका त्यांनी केली आहे. मनमोहन सिंग हे न बोलता काम करणारे पंतप्रधान होते. जो माणूस तळागाळातून वर येतो, कष्टानं मोठा होतो, लोकांना तयार करतो, त्याचा अनुभव हा मोठा असतो. मात्र आजचे पंतप्रधान काम कमी करतात आणि प्रचार आणि गाजावाजा जास्त करतात. त्यांच्या बोलण्याला भुलून लोक तिकडे आकर्षित होतात, पण त्यांना हवा तो रिझल्ट मिळाला नाही. आता लोकांची निराशा झाली आहे, असं खरगे म्हणाले.
बात ज्यादा काम कम, ये मुहिम शुरू हो गई है. जो काम उन्होंने किया उसका दस परसेंट भी काम आज की सरकार नहीं कर सकती.
asia cup मधल्या भारत पाकिस्तान सामन्यावरून आता ठाकरे आणि भाजपमध्ये सामना रंगलाय. या सामन्याला ठाकरेंच्या शिवसेनेनं कडाडून विरोध केला. पहलगाम हल्ल्यावर बोलताना आपल्या शरीरात रक्त नाही तर गरम सिंदूर वाहत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते. त्यावरून आता गरम सिंदूरचं कोल्ड्रिंक झालं का, असा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी केलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे पुत्र आणि आयसीसीचे अध्यक्ष jay shah यांच्यावरून देखील त्यांनी तोफ डागली आहे. त्यावरून मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी देखील पलटवार केलाय. जावेद मियांदादसोबत बिर्याणी खाणाऱ्यांनी आम्हाला शिकवू नये, असं उत्तर फडणवीस यांनी दिलंय.
देशापेक्षा तुम्हाला त्या अमित शहाचा पोरगा त्या तिथला अध्यक्ष क्रिकेटचा म्हणून क्रिकेट सुद्धा तुम्ही खेळताय त्या जय शहासाठी. कोण आहे jay shah? त्या तिकडे जो धारातीर्थी पडला आपला सैनिक किंवा ते जे काय आपले नागरिक मारले गेले त्यांच्यापेक्षा मोठा आहे, त्याच्यापेक्षा क्रिकेट मोठा आहे. तो आपले पंतप्रधान म्हणाले की खून और पानी एक साथ बह नहीं सकता. आनंदाची गोष्ट आहे. मेरे रगो रगो में खून नहीं सिंदूर, गरम सिंदूर बह रहा है. मग त्या गरम सिंदूरचं काय आता कोल्ड्रिंक झालं?
रगों में सिंदूर आहे म्हणणाऱ्या नरेंद्र मोदीचं आता सिंदूर कुठं गेलं? भारत पाकिस्तान मॅच
क्रिकेट मी पहिलेच सांगितलं, असं आहे, जावेद मियांदादला घरी जेवायला बोलवणारे तुम्हीच होतात ना, पण मला त्याच्यावर बोलायचं नाही. त्यांनी एकदा आरसा बघावा.
दरम्यान भारत पाक सामन्यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सावध प्रतिक्रिया दिली आहे.
कोण टीका करतं? एक व्यक्ती जो सकाळचा नऊचा भोंगा आहे तो टीका करतो. खेळामध्ये असल्या गोष्टी आणू नये असं म्हणणारा पण एक वर्ग आहे. आणि पाकिस्तान हे आपलं शत्रू राष्ट्र आहे आणि ते सातत्याने आपल्याकडे कुरघोड्या करतं, त्याच्यामुळे त्यांच्याशी कुठलाही संबंध व्यापारी दृष्टिकोनातनं पण ठेवू नये असं म्हणणारा पण एक वर्ग आहे. हे सगळं होत असताना काही एक मोठा वर्ग म्हणजे क्रीडा रसिक.
पुण्यात sharad pawar आणि ajit pawar आज पुन्हा एकदा एकाच मंचावर येणार आहेत. आज पुण्यात द्राक्ष परिसंवाद अंतर्गत पासष्टावं वार्षिक अधिवेशन आहे. त्यानिमित्तानं दोघेही जण एकाच मंचावर येणार आहेत. यावेळी दोघेही एकमेकांसोबत संवाद साधणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यापूर्वी देखील दोघे अनेकदा एकाच मंचावर आलेत. पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट इथं होणाऱ्या एका कार्यक्रमासाठी काही महिन्यांपूर्वीच दोघे जण एकाच मंचावर आले होते. यावेळी अजित पवारांनी शरद पवारांच्या बाजूला बसणं टाळलं होतं. त्यामुळे आज होणाऱ्या कार्यक्रमात तरी दोघे एकमेकांच्या बाजूला बसणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबई महापालिकेच्या निष्क्रिय प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आज सकाळी दहा वाजता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं उठाव मोर्चा आयोजित केलाय. वरळी किल्ला ते एन एस ई इमारतीपर्यंत हा मोर्चा काढण्यात येणार आहे. शिवसेनेचे वरळीतील पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. प्रशासनाच्या कामकाजावर नाराजी व्यक्त करत हा मोर्चा काढण्यात येणार आहे. मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर एमसीए कडून क्रिकेट संग्रहालय साकारण्यात आलंय. क्रिकेटची परंपरा, वैभव आणि अनमोल आठवणी या संग्रहालयाद्वारे बघता येणार आहेत. M C A Sharad Pawar cricket museum असं या संग्रहालयाचं नाव देण्यात आलंय. याद्वारे देशासह जगभरातील क्रिकेट प्रेमींना खेळाचा सुवर्ण इतिहास जवळून अनुभवण्याची संधी मिळणार आहे. sharad pawar, sunil gavaskar यांचं क्रिकेट विश्वातील योगदान इथे अधोरेखित करण्यात आलंय आणि त्यांच्याच उपस्थितीत काल हा सोहळा संपन्न झाला. मंत्री आशिष शेलारांनी देखील या संग्रहालयाच्या उद्घाटन सोहळ्याला हजेरी लावली.
आज तुम्ही जे हे संग्रहालय त्याचं उद्घाटन केलं आहे ते एक फार छान के काम केलं तुम्ही. जे युवा खे खिलाड खेळाडू आहेत त्यांना सगळ्यांना इथे येऊन एक उत्तेजन मिळेल की काय केलं, कशाने ते मोठे आहेत, कुठले जे क्रिकेटर आहेत ते मोठे झाले, कसे काय त्यांनी परिश्रम घेतले, काय कसं केलं.
जो इतिहास या क्षेत्रामध्ये अनेकांनी घडवला त्या संबंधीची म्युझियमची आवश्यकता ही एक अत्यंत महत्त्वाची गरज होती. आणि आत्ताची जी कमिटी अजिंक्य आणि त्यांचे सहकारी असे कमिटीचे मेंबर या सगळ्यांना मी धन्यवाद देतो, अभिनंदन करतो की ही कमतरता त्यांनी या ठिकाणी भरून काढली.
एफ सी बार्सिलोनाच्या स्टँडर्डवर, म्हणजे युरोपमध्ये तुम्ही जाल तर डिजिटल म्युझियम म्हणून एफ सी बार्सिलोना खूप फेमस आहे, ते वीस पंचवीस हजार फुटाचं म्युझियम आहे. पण हे आठ हजार फुटामध्ये आम्ही जे दाखवू शकतो मुंबई क्रिकेटचा जो इतिहास आहे, म्हणजे सेंचुरीज असतील मॅक्झिमम किंवा वेगळे वेगळे जी पुस्तकं आहेत, कांगा लायब्ररी असेल, हे सगळं आम्ही कुठेतरी लोकांपुढे घेऊन जाण्यासाठी आज आम्ही हे म्युझियम ओपन करतोय.
आणि यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP MAJHA.
थोडक्यात प्रस्तुत करते जीपी पारसिक सहकारी बँक लिमिटेड सादर करत आहे.